कित्येकदा असं घडतं की आपण किती छान प्लॅन केलेला असतो, अगदी दोन दोन महिने आधी आपण ठरवलेलं असतं की हे करायचं ते करायचं, इकडे जाऊ तिकडे जाऊ, पण ऐन वेळेला तो प्लॅन फ्लॉप होतो आणि आमचं तसंच झालं. तर हाय हॅलो गुड मॉर्निंग. चला मी जरा ॲरोबिकचा क्लास लावला आहे आणि जाऊन येते. आज आहे RakshaBandhan, त्यामुळे थोडंसं घरातलं आवरायचं आहे. पण असं झालं आहे की थोडासा मूड पण माझा खराब आहे, कारण आम्ही ठरवलं होतं पुण्याला जायचं आणि तिकडे सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट करूया. पण झालं असं की राजेशना व्हायरल फीवर असल्यामुळं सर्दी, ताप, खोकला सगळंच आहे आणि त्यांची तब्येत अचानकच जास्त जरा ताप वगैरे आल्यामुळं आमचा तो प्लॅन पूर्ण खराब झाला आहे आणि आता मी कुठेही जाणार नाही आहोत. मग त्यांच्यासाठी मी थोडी पालकची खिचडी केली, सार्थकसाठी खाऊ केला. संध्याकाळी राजेशची बहीण घरी येणार होत्या आणि मुलांना पण राखी बांधायची होती मला. मग म्हटलं तर थोडी तयारी करून घेऊया, तोपर्यंत ह्याला जरा बाहेर खेळायचं म्हणून घेऊन गेले. हल्ली सार्थकला काय होतं ना, घरात राहायचं नसतं, त्याला बाहेर जायला आवडतं. पण मला फार वेळ नाही मिळत, कारण रोडच्या लगेच म्हणजे दोन आमच्या घराच्या पायऱ्या उतरल्या की रोड आहे आणि सारख्या गाड्या वगैरे असतात, वर्दळ असते, त्यामुळे मला त्याला बाहेर नाही सोडता येत. त्यामुळं मी शक्यतो टाळते की त्याला बाहेर घेऊन जायला. संध्याकाळी राजेश आल्यावर आम्ही गाडीवर वगैरे राऊंड मारतो, पण मी फार त्याला सोडत नाही. आणि शेजारचे ते भैया आहेत ते त्याच्याशी बोलतात आहेत आणि त्याचं हे सगळं चालू आहे. मुलांच्यामध्ये खूप वेळ जातो माझा आणि त्याला एकदा बाहेर नेलं की घरात यायलाच मागत नाही आणि खूप वेळ माझा ह्यामध्ये गेला. तो किती दोन वेळा त्याला मी आत न्यायचा प्रयत्न केला पण तो काय थांबला नाही. आणि खूप दिवसांनी मीच स्वतः येऊन थांबली अशी बाहेर पाच एक मिनटं. मलाच जरा वेगळं वाटते, कारण अजिबात बाहेर पडणं होत नाही. ह्या सगळ्या दुपार उलटून संध्याकाळ होत आली, मुलांची तयारी केली. आता म्हटलं त्यांचं औक्षण करूया. आणि काय झालं, माझ्या दिरांना पण मुलगी नाही आहे आणि नंदेला पण मुलगी नाही आहे आणि बहिणीला एक लग्न झाले, तिला एक मुलगाच आहे, दुसरीला अजून बाळ व्हायचं आहे, अजून बाकीच्या लग्नाच्या आहेत, त्यामुळे त्यांना बहीण मिळेपर्यंत तसा वेळ आहे. आणि त्याची सम्यकची एक छानशी बहीण आहे महिका नावाची, पण ती काही कामास्तव बाहेर गेली, ती संध्याकाळी थोडी उशिरा येईल, म्हणून म्हटलं चला मी राखी बांधून घेते. आता माझे भाऊ नाही आलेत, कारण एका म्हणजे माझा भाऊ आहे त्याला थोडंसं पायाला लागलं आहे, त्यामुळे तो नाही येऊ शकला. आणि भांडूपचे जे भाऊ आहेत त्यांना कामानिमित्त त्यांना थोडे बिझी असल्यामुळे त्यांना आज येता नाही आलं. त्यामुळे म्हटलं चला मुलांना राखी बांधूया. अशी पण आई मुलांच्या आयुष्यातले प्रत्येक रोल निभावते. आणि मी एका स्टेज आता पुढे आले, म्हणजे आता आईपणाचं जे आहेच, आणि आता एक स्टेप पुढे जाऊन मला त्यांच्या बहिणीसारखं त्यांच्याशी वागायचं आहे. पुढच्या एका टप्प्यात मी त्यांची मैत्रीण होईन, पुढच्या एका टप्प्यात आणखीन कुठला एक रोल असेल जो आता ही मुलं मोठी होतील त्यांच्याबरोबर माझ्या पण आयुष्यात असे बदल घडत जातील. आणि आम्ही मग थोडी तयारी करून मग मगाशी गेलो तिकडे बाहेर गेलो. तर आजचा ब्लॉग.